Audio Jungle.
Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. शेडगाव येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील मंदिरात प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने शेडगाव, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी समस्त ग्रामीण मं ग्रामस्थ मंडळींनी विविध उपक्रम राबवले. यामध्ये सकाळी दहा ते बारा वेळेमध्ये दत्त मंदिर सभामंडप येथे हरिभक्तपरायण सतीश महाराज टिळेकर राहू यांचे सुश्राव्य असे कीर्तन संपन्न झाले. यावेळी शेडगाव येथील किराणा व्यापारी यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यामध्ये कारभारी बेलेकर, दिनेश केदारी, राजाराम रसाळ, बापूराव इथापे, बापू क्षीरसागर यांनी महाप्रसादाचे आयोजन केले. सायंकाळी सहा वाजता रवी काका कुलकर्णी यांचे सौजन्याने भव्य असा दीपोत्सव पार पडला. संध्याकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये शेडगाव युवक मंडळ यांच्यातर्फे श्रीराम प्रतिमा मिरवणूक पार पडली. यावेळी आकर्षक फुलांची सजावट श्रीनाथ इव्हेंटचे सर्वेसर्वा विशालजी रसाळ यांनी केली होती. यावेळी शेडगाव गावातील सर्व समाजातील लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला, तसेच ग्रामपंचायतचे मोठे योगदान पाहायला मिळाले. बरकडे वस्ती येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. सोमवार दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी श्रीराम मंदिर बरकडे वस्ती ताजू येथे अयोध्येतील मंदिरात श्रीराम प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये मंदिर परिसर सजावट, भगव्या ध्वज, पताका, रांगोळी अशा प्रकारे तरुण मंडळाने सहभागी होऊन मोठा उत्साहात भगवे फेटे बांधून या उत्सवाची शोभा वाढवली. या सोहळ्यात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाय व हनुमानजी यांच्या मूर्तींना अभिषेक करून पूजा करण्यात आली. त्यानंतर महाआरती करण्यात आली. मंदिरात माजी मंत्री राम शिंदे साहेब यांच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. शिंदे साहेबांच्या प्रसादाचे प्रसादाचे आलेल्या सर्व ग्रामस्थांनी कुतूहल केले व आभार व्यक्त केले. यामध्ये ग्रामस्थ, महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरुण मंडळातील कार्यकर्ते व ज्येष्ठ मंडळी मिळून अयोध्येला जाण्याचा निश्चय याच ठिकाणी करण्यात आला.
मंदिरात ठेवले.